बायको, प्लीज हो, आज माझी पचापच मारू नका. काल रात्रभर तुम्ही माझी पचापच मारलात, खूप दुखत होतं मला, पूर्ण रात्रभर तूप निघत होतं. नवरा, कालच्याबद्दल माफ कर, पण आजसुद्धा मी तेल लावून पचापच करणार आहे. मी एकदा बसने प्रवास करत होतो. शहरातली एक मुलगी माझ्या हातातला मोबाईल बघून मला म्हणाली, अय्या, या काळातसुद्धा तू कीपॅडचा मोबाईल वापरतोस? मी तिला हळूच उत्तर दिलं, मला ना टच करण्यापेक्षा दाबण्यात मजा वाटते. बिचारी नंतर काही बोललीच नाही हो. नातू, आजोबा आजोबा, हे कंडम म्हणजे काय असतं ओ? आजोबा, चल पळ इथून, मला नाही माहीत. नातू, मला माहितीय म्हाताऱ्या, तुला जर माहीत असतं तर आज प्रॉपर्टीचे 14 तुकडे नसते झाले. एक तापलेला नातू. एक विद्यार्थी शाळेत उशिरा येतो. मॅडम, का उशीर झाला? विद्यार्थी, सांगण्यासारखे नाही. मॅडम बाजूला घेऊन, आता सांग. विद्यार्थी, म्हशीला रेडा लावायला गेलो होतो. Madam, get out. जेव्हा विमानाच्या चाकासारखी दोन्ही पाये बाहेर यायला लागतील तेव्हा समजून जायचं स्कूटर चालवणारी मोहतरमा ब्रेक मारणार आहे. आधीच्या जमान्यात लोक घरात एकदा नवीन पदार्थ बनवला की आधी देवाला ठेवायचे, आता स्टेटसला ठेवतात. बायको, प्लीज हो, आज माझी पचापच मारू नका. काल रात्रभर तुम्ही माझी पचापच मारलात, खूप दुखत होतं मला, पूर्ण रात्रभर तूप निघत होतं. नवरा, कालच्याबद्दल माफ कर, पण आजसुद्धा मी तेल लावून पचापच करणार आहे. मी एकदा बसने प्रवास करत होतो. शहरातली एक मुलगी माझ्या हातातला मोबाईल बघून मला म्हणाली, अय्या, या काळातसुद्धा तू कीपॅडचा मोबाईल वापरतोस? मी तिला हळूच उत्तर दिलं, मला ना टच करण्यापेक्षा दाबण्यात मजा वाटते. बिचारी नंतर काही बोललीच नाही हो.